nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मी निश्चितपणे 90 सालीच्या कारसेवेमध्ये गेलो होतो. मी राम भक्त होतो आणि आहे. त्यावेळेस मी राम भक्त म्हणून गेलो होतो, मुस्लिम विरोधक म्हणून निश्चितच गेलो नव्हतो, असा खुलासा बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनी केला. खुद्द खेडेकरांनी काही दिवसांपूर्वी भर सभेत आपण कारसेवेत गेलो होतो, आम्ही त्यासाठी रक्तही सांडल्याचा दावा करणारा त्यांचा व्हिडिओ समाज माध्यमांवर तुफान व्हायरल झालेला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील मुस्लिम मतदार या व्हिडिओमुळे प्रभावित होत असल्याने अखेर उमेदवार खेडेकरांना याबाबत खुलासा करावा लागला.
निश्चितपणे मलाही कोणीतरी तो दाखवला. आज मी इक्बाल चौकामध्ये आमच्या सगळ्याच मुस्लिम बांधवांसोबत एक बैठक केली. बाहेर आपल्या सज्जाद भाई, आपले माजी नगराध्यक्ष, त्यांच्या घरी केली. बाहेरही इक्बाल चौकामध्ये अत्यंत चांगला खेळीमेळीनं मुस्लिम बांधवासोबत चर्चा झाली. मी निश्चितपणे 90 सालच्या कारसेवेमध्ये गेलो होतो. मी रामभक्त होतो आणि आहे सुद्धा. मी गेलो, त्यांना सांगितलं, पण तदनंतर जे काही त्यांच्या मनामध्ये संदेह निर्माण केला गेला तो बाबरी मस्जिदच्या पतनामुळे, पण ती 92ला त्याचं पतन झालं होतं, 90ला काही तसं काही झालं नव्हतं. आणि मी रामभक्त म्हणून गेलो होतो, मुस्लिम विरोधक म्हणून निश्चितच गेलो नव्हतो. आणि मग माझी सेक्युलर प्रतिमा मुकुलजी वासनिक यांनी ज्यावेळेस मला जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण बांधकाम सभापतीपद दिलं, अनेक उर्दू शिक्षकांच्या बदल्यांचा प्रश्न असेल, अनेक उर्दू शाळांचा प्रश्न असेल, अनेक कब्रस्तानच्या कंपाऊंडचा प्रश्न असेल, तोही त्यावेळेस मी केला. त्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्षपद मुकुलजींना मला त्यावेळेसच दिलं. मुकुलजी तर हार्ड कोअर काँग्रेसी आहेत, त्यांच्या ठाई ठाई संविधान त्या ठिकाणी बसलेलं आहे. मी जर कुठंतरी अशा जातीवादी भूमिकेचा असतो तर त्यांनी मला लाल दिवा हा सर्वोच्च सन्मान दिलाच नसता. म्हणून कुठंतरी आजही माझ्यासाठी कित्येक रोजे राखल्या गेले, कित्येक ठिकाणी मस्जिदमध्ये दुआई केल्या गेली. आता सध्या आपल्या जिल्ह्यातले अनेक लोक अजमेरला दर्ग्यावर चादर चढवायला गेले, ते व्हिडिओ पाठवणार आहेत, समजून जाईल लोकांना.
सर्वच पक्षांच्या दृष्टीने विरोधी मतांचं विभाजन हा सध्या कळीचा मुद्दा बुलढाणा जिल्ह्यात असल्यामुळे या नव्या घडामोडींचा आघाडीच्या गणितावर काय परिणाम होणार हा प्रश्न सगळेजण विचारू लागलेत. आपण कार सेवेत गेलो होतो, आम्ही त्यासाठी रक्तही सांडल्याचा दावा महाविकास आघाडीचे उमेदवार खेडेकरांनी खुद्द केल्याने मुस्लिम समाजात सध्या खेडेकरांप्रती विरोधाची लाट असल्याचं दिसून येत आहे. अशावेळी अपक्ष उमेदवार यांनाच मतदान करण्याचा कल सध्या तरी अनेक मुस्लिम बहुल वस्त्यांमध्ये मतदारांचा दिसून येतोय. यामुळे हा पॅच भरून काढण्याचा प्रयत्न खेडेकरांकडून केला जातोय.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.